महावितरण कार्यालयाने जादा कामाचे देयक गेल्या तीन वर्षांपासून काढले नसल्यामुळे यंत्रचालक सी पी सानप यांचे नांदेड शहरातील साठे चौक येथील महावितरण परिमंडळ कार्यालयासमोर आमरण उपोषण. औंढा नागनाथ येथे कार्यरत असणारे यंत्रचालक सी पी सानप यांनी नांदेड शहरातील अण्णाभाऊ साठे चौक येथील महावितरण परिमंडळ कार्यालयासमोर मागील तीन वर्षांपासून जादा कामाचे देयके प्रलंबित ठेवल्यामुळे सी पी सानप यांनी बेमुदत आमरण उपोषण दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू केले आहे. सी पी सानप हे तेहतीस के व्ही उपकेंद्र औंढा नागनाथ येथे कार्यरत असून परिमंडळ अकोला येथील अकोट येथे कार्यरत असताना सन दोन हजार वीस एकवीसच्या जादा कामाचे देयक अकोला मंडळ कार्यालयाने सदरील काळातील ओ टी बिल मंजूर ऑडिट करून हिंगोली मंडळ कार्यालयास सन दोन हजार बावीसमध्ये पाठविले असून देखील हिंगोली मंडळ कार्यालयाने त्याची दखल न घेता आजपर आजपर्यंत बिल प्रलंबित ठेवले आहे. सदरील बिलाबाबत परिमंडळ कार्यालयाकडून चौकशी करून बिल त्वरित देण्यात यावे आणि दोन हजार वीस बावीस या काळातील भरपगारी रजा रोखीकरणाचे बिल मंजूर असताना देखील रजा रोखीकरणाची रक्कम अद्यापपर्यंत मिळालेली नसल्यामुळे या दोन्ही थकीत बिले देण्याकरिता हिंगोली परिमंडळ कार्यालय टाळाटाळ करीत असल्याचे उपोषणकर्ते सी पी सानप यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
नमस्कार, माझे नाव चंद्रकांत पांडुरंग सानप आहे. मी अ, यंत्रचालक औंढा नागनाथ येथे कार्यरत आहे. मागील तीन वर्षापासून माझे बिले थकीत असल्यामुळे मी विभागीय कार्यालय महावितरण नांदेड साठे चौक येथे आमरण उपोषणास बसलेलो आहे. माझे मागील तीन वर्षापासूनचे थकीत बिले अ, अधीक्षक अभियंता हिंगोली यांच्यासोबत अ, पत्रव्यवहार करूनही मला मिळालेले नाहीत. म्हणून मी आज अठरा तारखेला अ, नांदेड येथे आमरण उपोषणास बसलेलो आहे. यापूर्वी मी अधीक्षक अभियंता हिंगोली यांच्यासोबत पत्रव्यवहार केलेला आहे व संघटनेच्या मार्फत अ, चर्चा सुद्धा केलेली आहे अधीक्षक अभियंत्यासोबत. त्यांनी अ, बिल मिळेल असे आश्वासन दिले होते, तरी पण ते आश्वासन त्यांनी पाळलेले नाही. आता जोपर्यंत बिल मिळत नाही तोपर्यंत बेमुदत आमरण उपोषण राहील, कारण तीन वर्षापासून माझे बिल थकीत आहेत. बिल न मिळाल्यामुळे माझे पैसे थकीत असल्यामुळे माझ्या आर्थिक अडचणीत आलेलो आहे.
नमस्कार, मी एस बी बुक्तरे, महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेचा अ, झोनल सेक्रेटरी आहे. आज या ठिकाणी अठरा सप्टेंबर रोजी सी पी सानप हे औंढा येथे यंत्रचालक म्हणून कार्यरत आहेत. अ, अकोला येथे असते वेळेस दोन हजार एकवीस या कार्यकाळामधले त्यांचं ओटीचं ओटीचं बिल जे आहे ते अकोला परिमंडळाने हिंगोली मंडळाकडे व- पाठवलेलं आहे, तर ते देण्यासाठी अ, टाळाटाळ करत आहेत. त्यानंतर त्यांचं जे दोन हजार वीस बावीस या अ, गटवर्षातील रजा रोखीकरणाचं बिल आहे, त्याकरिताही ते टाळाटाळ करतायत. यापूर्वी सी सी पी सानप यांनी वारंवार अ, हिंगोली मंडळाशी पत्रव्यवहार केला आहे. संघटनेला सुद्धा त्याच्या ब- प्रती दिलेल्या आहेत. संघटनेनं म- नांदेड अ, परिमंडळामध्ये अ, संघटनेच्या लेटर पॅडवर अ, ते बिल देण्याकरिता वारंवार पाठपुरावा कर केलेला आहे. तरी देखील टाळाटाळ करत असल्यामुळे सी सी पी सानप आमरण उपोषणाला बसले आहेत. अ, अण्णाभाऊ साठे चौक, नांदेड परिमंडळ, अ, मुख्य अभियंता यांच्या दाल यांच्या कार्यालयापुढे. तेव्हा महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेचा या ठिकाणी सी सी पी सानप यांच्या आमरण उपोषणास जाहीर पाठिंबा आहे.